अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
अरे वारणा तीरावर ती बांधल धरण,
वारणा तीरावर ती बांधल धरण.
अरे बांधल धरण
आमचं केलं या मरण, बांधल
डोंगरावरती राहतो तो आम्ही
या मनान सोडले माळावर शासनाच्या मनावर, आमचं केलं या मरण.
श्रमिक मुक्ती दलाचा, श्रमिक मुक्ती दलाचा. डॉक्टर भारत पाटणकर तुम आगे बढ़ो, डॉक्टर भारत पाटणकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
भारत पाटणकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब एक है, हम सब एक है. आपण आता आंदोलनाचा 44वा दिवस आहे आणि आपण सगळ्यांनी ठरवलंय आता आपण प्रशासनाची काय परवानगी घ्यायची नाही, काय घ्यायची नाही. पण आज आपलं तात्पुरतं ठरलं होतं, पण इथं यायचं ठरलं नव्हतं. फॉरेस्टवाल्याला पण माहिती होतं. आम्ही इथं येणारच नव्हतो. आमचा रोड वेगळा होता. वारणा धरणाच्या भिंतीजवळ जाऊन आम्हाला दर्शन करायचं होतं. पण नंतर आम्हाला समजलं की हो, ही टोल नाका चालू आहे. आम्ही इथून परत गेल्याच्या नंतर वाटलं. आता जे इथं काय प्रतिनिधी हजर आहेत ते सगळे जरी पावणे पेजे संमत असले तर प्रशासकीय ती माणसं आहेत आणि यांना आम्ही काय दोष देणार नाही. पण आजच काहीतरी फॉरेस्टचे हे सगळे अधिकारी कोल्हापूरच्या आपल्या अनुषंगाच्या आपल्या महत्वाच्या बैठकीसाठी काहीतरी बोलून घेतले, तिकडे सगळे अधिकारी गेले. आता यांच्याकडून आम्हाला समजते. पण आता जुन्या माणसांना माहित रस्ता माहीत असेल की ह्या रस्त्यानंच आपण जात होतो ना. आता तुम्ही रस्ता बघून घेतलाय आणि हा आंदोलनाचा आमचा कालचा पहिला टप्पा झाला, आजचा दुसरा टप्पा आहे. आता उद्याच्या नंतर जो काय टप्पा असेल तो प्रशासनाला कधीच सांगणार नाही आणि तो टप्पा कसा असेल काय असेल ते आम्हाला सुद्धा माहीत नाही. कारण आमच्या स्वप्नात रात्रीचा जर काय टप्पा आला की आम्ही त्या टप्प्याप्रमाणे काम करायला चालू. आणि टप्पा करीत असताना खाली सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्ही जाऊ नका. त्यांना सांगितलं आम्ही इथं तोडमोड करणार नाही, पण एकदाच कुल्याच्या वाडीच्या जवळच्या गेटमध्ये जवळ यायचं आहे आणि ही खालची जमीन ही पाटबंधाऱ्याची आहे आणि पाठीमागची ही जमीन आहे ती आंबोळीची आहे. ही 7/12 सध्या आपल्या नावचा आहे.
त्याच्यामुळे जिथपर्यंत 7-12 आहे तिथपर्यंत अडवू शकत नाही कोण. आणि खाली अडवायचं म्हटलं तर पाटबंधाऱ्यांना आपल्याला अडवलं पाहिजे. म्हणून आमचा काय संबंधित छोट्या मोठ्या अधिकाऱ्याचे काय वैयक्तिक प्रश्न, आमचा राग नाही किंवा रोष नाही, पण जेणेकरून 28 वर्षामध्ये आपण 28 वर्षांनी एक 1.5 वर्षापूर्वीच तुम्ही सांगायला लागला की 11-14चं कलम नसल्यामुळं की तुमचा प्रकल्प अपात्र ठरतो. अरे प्रकल्प अपात्र ठरतो, प्रशासन काम करतं का काय करतं हे आम्हाला कळत नाही. तुमची चूक ही आमच्या सर्वसामान्य प्रकल्पग्रस्ताच्या माथ्यावर का मारता? आणि त्याच्यासाठी आम्हाला 44 दिवस या ठिकाणी बसायला लावले. आज सरकारनं 4 तारखेला बैठक लावली, 21 तारखेला काल बैठक लावली, दोन्ही बैठका रद्द झाल्या. आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश आम्ही काय समजावा की ही माणसं जगू द्यायची आहेत का मरू द्यायचे आहेत हे आम्हाला असं काही कळत नाही. आणि ते सगळं करीत असताना आता आमच्या मानसिकता जी आहे ती बदललेली आहे. आता आम्ही ह्या 2 दिवसापासून माणूस म्हणून जगण्याचा विचार सोडून दिला आणि ते सोडून दिला असताना आता आमचं मन, आमची जी काय मानसिकता आहे ते आम्ही काय करू शकतो आणि काय नाही हे सांगण्याच्या पलीकडची सगळी गोष्ट तयार झाली. आणि ती गोष्ट करीत असताना 28 वर्षे सण केलं, त्याच्यात जवळजवळ दुसरी पिढी संपली, आता तिसरी पिढी आमची आली आणि तिसरी पिढी संपत्या का काय असं आता आम्हाला वाटायला लागले. आणि तिसरी पिढी जर संपली तर येणारी तरुण मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना तो प्रकल्पही कळणार नाही, त्यांना पुनर्वसनही कळणार नाही आणि त्यांना फार फार तर कुठल्या तरी शहरामध्ये कुठेतरी रस्त्याला रोजंदारीवर झाडू मारण्याचं काम केल्याशिवाय त्याच्याकडे पर्याय उरणार नाही. आपल्या बाप जादाची एवढी मोठी प्रॉपर्टी असताना त्याला नाव सुद्धा कळणार नाही, आम्ही कुठल्या गावात राहत होतो ते त्यांना कळणार नाही. म्हणून आता आम्हाला आर्यापारची लढाई लढायची आहे आणि ती लढत असताना आम्ही कालच डॉक्टरला कळवलं होतं, आमच्या नेत्यांना कळवलं होतं की आम्ही आंदोलन करणार आहे. डॉक्टरने आम्हाला विचारलं की कुठं आंदोलन करणार आहे, डॉक्टर तुम्हाला सुद्धा सांगण्याची आमची आता मानसिकता नाही. म्हणून डॉक्टर आता मंदूरमध्ये आलेत, तिथून आताच आम्ही निरोप दिलाय की तुम्ही इथं गेट जवळ यायचं, आम्ही तुमच्याकडे आता येणार नाही, नाही तर एकदा आमचं काय आहे ते सोक्षमोक्ष होऊ द्या. आणि त्या अनुषंगाने जी आम्ही आंदोलनाची कालच्यापासून जी तयारी केली आहे ती तयारी वेगळ्या प्रकारची तयारी असेल. अरे मुका प्राणी सुद्धा जर आमच्यासोबत येऊ शकतो, मुका प्राणी आमच्यासोबत जर येऊ शकतो तर त्या प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची. अरे प्रशासन आहे का निगरगट्टी प्रशासन आहे? अरे रेड्याचा आहोत बरं आहे, 2 चाबूक मारलं तर रेड्याचा. आज 44व्या दिवशी आम्ही आंदोलनाचा आज जे आंदोलन केलं, कुल्याची वाडी तांबवे या ठिकाणी वन्यजीवच्या गेटवर आम्ही गेलो, परंतु वन्यजीवचे कर्मचाऱ्यांनी आम्हाला आत येण्यास विरोध केला, तरी तो विरोध झुगारून आम्ही रिसरी ज्या गेटपर्यंत जायचं होतं, आज आम्हाला ज्या टप्पा जो गाठायचा होता आज आम्ही गाठला.
भविष्यात आम्ही आता निर्णय असा घेतलेला आहे की 44 दिवस जर शासन आमच्याकडे लक्ष देऊ शकत नाही तर आता आम्ही परवानगी घेणार नाही आणि उद्यापासून आम्ही दुसऱ्या आंदोलनाची सुद्धा तयारी करणार आहे. कारण आता आम्हाला कुणाची गरजच उरली नाही. आम्ही आता आम्हाला प्रशासन माहीत नाही, कोण माहीत नाही, आता आम्हाला जीवन मरणाचा प्रश्न तयार झाला आहे. म्हणून आम्ही आज जे आंदोलन केलं, आजचा पहिला दिवस आम्ही कुल्याच्या वाडीपर्यंत आम्ही गेलो आणि उद्या आम्ही कोणत्याही क्षणी आमच्या मूळ गावात जाऊ शकतो. आम्ही कुणाला विचारणार नाही, काय नाही. परंतु आमच्या प्रशासनाकडून जर आमच्या लोकांना काय त्रास झाला किंवा आम्हाला वाटत काय त्रास झाला तर त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील. आणि जी आंदोलनाची दिशा आहे, आज दुपारी 1 वाजता डॉक्टर भारत पाटणकर या ठिकाणी येणार आहेत आणि ते ज्या वेळेला पुढचा निर्णय जाहीर करतील त्या पद्धतीने आम्ही जाणार आहोत.